माझा मनच नाही गेलं.
A few moments later.
मंडळी, काल होतो मुंबईत, आज आहे गावी. रात्रीचा प्रवास करून आलेलो आहे. 3 तास झालेली आहे गाडी लेट, तरी पण आपले पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव RajKadamVlogs. आपण आज सुरुवात करत आहोत ते म्हणजे मिरजोळीतून, म्हणजे माझ्या मावशीकडे आलेलो आहे मी. तर पाठी तुम्हाला दिसते छकुली आहे. काय म्हणताय छकुली शेठ?
काय नाही.
काय म्हणत नाही, जरा त्याला एनर्जी द्यायला लागेल नंतर. तर आजचे काय प्लॅन्स आहेत ते बघूयात कसं काय करायचे आहेत. आणि कालचा व्लॉग आलेला असेल आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या कॉलेजचा, तोही तुम्ही नक्की बघा आणि सांगा कमेंट करून कसा वाटला तुम्हाला. तर पाऊस आहे इथे एक 2-3 दिवस झाले, तर पुढे बघूयात आपण काय होतं ते. तर चहा पिण्याचा टाइम झालेला आहे. चकली क्रॅकजॅक फोडताना कसा वास येतोय का मंडळी तुम्हाला बघा जरा. हा घेतलेला वास. तर कधी चकली काय म्हणता तुम्ही, मजेत ना एकदम?
हो.
काय बाकी काय आपले कॉलेज कसं आहे कॉलेज?
काय नाही. म्हशीला नुसती चहा प्यायला पाहिजे.
तर मंडळी दुपारचे वाजलेले आहेत 4:15. जरा आधी मी झोपलो, जरा आराम केला कारण का लवकर आलेलो. आणि आता बघू शकता आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या पवारांच्या गणपतीचं आगमन करायला. आगमन सोहळा तुम्हाला ही आमंत्रित करत आहोत आम्ही. तर पाटबीट आणलेला आहे. तर बघूया कशी मूर्ती आहे यंदाची आणि कसे गणपती बाप्पा आपल्या घरी येत आहेत ते पण बघूया. तर भेटूयात पुढे. खांदा लावलाय पालखीला.
गणपती बाप्पा.
तो नाही तर थांब, त्याला इथंच उभा राहायला सांग, नाही तो पायाखाली जाईल त्याच्या, नाही तर बिस्किट पुढे आणा. ए, त्याला मारू नको, मालक इकडे आहे.
बाहेर घ्या पहिला, नंतर उचला.
पुढे घे, पुढे घे.
पुढे रे.
कोण आहे?
उभा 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 बघ.
घे, घे, घे.
सोम सोम कधी, सोम कधी.
ठीक आहे.
सोम गाडी घे.
गाडी कुठे आता? गाड्या ठेवायचं, गाड्या काय कोण नेते रस्त्यावर ना? गाड्या पण न्या, गणपती पण न्या.
हो गेली.
गाडी राहू दे रे. ए, गाडी नंतर गेलं ना.
तर मंडळी, इथे पवारांच्या गणपतीचं आगमन होत आहे. तर आपण आलेलो, तर शुभम शेठ आहे तिथे डोक्यावर घेऊन गणपतीला एकदम पारंपरिक प्रकारे आणतायत, आगमन करतायत. बाजूला भाताची शेती एकदम कडक असं ऊन पण आलंय. 2 दिवस झाले काय पाऊस थांबला नाही. बाकी कडक वाटतंय एकदम. तुम्हाला काय म्हणायचंय शेठ? एकदम ते जरा शांत बसलेत. तर या चला. ओके, घराच्या दिशेने रवाना होता
ऐ ए यथार्थ.
शुभम शेठ इथनं.
मी येऊ.
चल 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 लवकर चल. बाबा, आपलं गणपती आणायला जायचं.
A few moments later.
काय नाही, तू गप ये शामनी.
बरोबर जातो.
काय गरज नाही, ये लवकर.
आला घे.
ये लवकर पकडायला ये शाणे.
खाली ठेव, खाली ठेव.
ये लवकर.
तर मित्रांनो, आपण आता आहोत आपल्या चिपळूण गुहागर रोडला. तर सुंदर हा सनसेट आपल्या समोर होतोय, तर चांगला वाटतंय एकंदरीत, मजा येते जरा. आणि खूपच अशा आपल्याला दिसत आहेत एसट्या जाताना, तर बरं वाटतं. चाकरमानी गावाला येत आहेत आपल्या आपल्या. तर बघूया पुढे. तर मंडळी, आपण इथे थांबलेलो आणि आपले भाऊ बंधू इथे भेटलेले आहेत. आदित्य शेलार तुम्हाला माहितीच असेल, आपल्या चिंचपोकीच्या चिंतामणीच्या ब्लॉगमध्ये होते. आणि तिथे आहे आत्तू. तर आत्तू आहे इथे. काय म्हणताय? आता चाललो आम्ही रेहला. आता डायरेक्ट अचानक भयानक प्लॅन झालेला आहे, तर बघूया पुढे कसं काय होतंय ते. तर जरा पेट्रोल भरून जाऊयात. नक्की येणारच आहे ना कापसा भरून तू? नाही तर मला राहायला लागेल तिथे, माझे कपडे बिपडे काहीच नाही आहेत. ओके. तर मंडळी, आम्ही झालो रवाना आता रेहला जायला. तर जरा असते एक छोटी ट्रिप आहे आपली ही. तर आता पुढे जाऊयात, दाखवतो तुम्हाला कसं काय ते. आता सार्थक पण आला, सार्थक पण दाखवतो कोण आहे. तर जाऊयात पुढे.
आता आपण रेहाला सार्थक शेठ बसलेले आहेत.
हाय.
हाय, परत कर एकदा.
हाय.
काय म्हणताय शेठ?
बरे आहे, तुम्ही कसे आहे?
दात असे काय आले तुमचे?
ते वाकडे तिकडे आले लहानपणीपासूनच.
मग तू काय आता मोठा झालास?
कुठनं काय आला माझा ना?
रात्री सखे चाले दूर दूर दूर.
दूर दूर कर दूर.
मी काढू काय?
तू कुठे आलाय?
मी कुठे चाललो? मी इकडेच आहे.
आम्हाला उडवली गाडी ते जशिमग्या जत्रेला.
हा नको, मी पाठी बसणार नाही, मी मध्ये बसणार आहे.
चाललोय मंडळी पुन्हा एकदा मिरजोळीत.
जाताना तीन होते,
आणि दिसू दे आणि पप्पांना दिसू द्या व्लॉग.
जाताना जाताना तीन होते आणि येताना चार.
जात आहे. चला.
Light light light.
अरे तर मंडळी वाजलेलं आहे तर रात्रीचे 12:15. आम्ही आलेलो आहोत सायली काकींकडे त्यांचं डेकोरेशन जरा हातभार लावण्यासाठी. तर छकुली ताई आमच्या काय बोलतो ते सुपारी घेतात त्या होत्या, त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे सगळं, जे चांगलं चांगलंसं केलेलं आहे. तर हे बघा सुंदर असं केलेलं आहे डेकोरेशन. तुम्हाला काय म्हणायचं छकुली ताई?
काय?
एवढं तुमचा नाही,
क्रिएटिव्हिटी ब्रो, क्रिएटिव्हिटी.
तुम्ही असे अॅनाकोंडा गळ्यात घालून फिरताय.
मराठीत बोला काहीतरी,
काय?
तुम्हाला कसं वाटतं तुमच्या डेकोरेशन बद्दल?
काय नाही, जास्त काय वाटत नाही.
कारण का तुम्ही केलाच नाही तो.
म्हणजे हे तुम्हाला आयडिया कुठून सुचली?
तुमच्याकडून आमच्या राज दादानी जरा हे केलेलं आहे, adjustment,
धन्यवाद. King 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 king
सहकार्य.
सहकार्य केलेलं आहे.
king king.
मधली पट्टी लावली. आमचं बसवलं होतं.
पण कसं वाटलं?
ठीक आहे, आता काय ॲडजस्टमेंट.
ठीक आहे मग. तर मंडळी आजचा दिवस इथेच आपण समाप्त करतोय, कारण का आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बघा शेअर करायला जमायला तर करा, नाही तर ठीक आहे, तरी नाही केलं तरी. तर भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये आपण.